विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी सर्वत्र जोरदार प्रचार सुरू आहे. राज्यातले सर्व उमेदवार आज प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. अशातच Chandrashekhar Bawankule हे देखील कामठी मतदारसंघात त्यांनी बाईक रॅली काढली आहे आणि जोरदार प्रचार सुरू आहे. त्यांची बाईक रॅली या कामठी मतदारसंघात होणार आहे. तर या संदर्भात Chandrashekhar Bawankule यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
आजचा शेवटचा दिवस प्रचाराचा आहे आणि आपण आलो आहे कामठी मतदारसंघात. त्यामध्ये इथे स्वतः Chandrashekhar Bawankule बाईक रॅली जी आहे ते काढत आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे. सर, काय सांगाल, शेवटचा दिवस आहे, प्रचाराला कसा प्रतिसाद?
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणार आहे. 165च्या वर सीट निवडून येतील. प्रचंड मोठा विजय आमचा होईल आणि महाराष्ट्रामध्ये जनतेने आमचा जाहीरनामा मान्य केला आहे. 25 अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आम्ही राज्यात काम करणार आहोत. विकसित महाराष्ट्रासोबत विकसित शहर आम्ही तयार करणार आहोत. ग्रामीण भागाला विकसित करणार आहोत. आमच्या भागाचा विकास आम्ही करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. जनता आम्हाला वोट देईल.
नक्कीच, पण कामठी मतदारसंघातली जनता काय अपेक्षा करते तुमच्याकडे?
नाही, जनता ही आमच्या पाठीशी राहील, विकासाच्या पाठीशी राहील.
नक्कीच. आणि 265चा जो आहे टार्गेट ठेवलेला आहे त्याबद्दल?
टार्गेट नाही आहे, टार्गेट नाही आहे. विश्वास आहे आम्हाला की 165च्या वर सीट आम्हाला मिळतील.
नक्कीच, तर 165च्या वर सीटा मिळतील आणि बहुमतानी महायुतीचं जे आहे सरकार जे आहे येणार असं Chandrashekhar Bawankule स्वतः सांगत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिरुद्ध सोबत हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.